बेलमाची या गावाच्या वरती चंदनवंदन किल्ला आहे. खाली गाव बघायचं आहे आणि या ठिकाणी चंदनवंदन किल्ल्यावर आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता. चला ए, जवळ आलंय, पटकन फास्ट चला. चंदनवंदन किल्ल्यावर निघालेला आहे. चल बघा, खाली बघू नका, सरळ वाटेनं चला. इकडून कसं वार दिसतंय उन्हामुळे, तिकडं काय दिसेना. चंदनवंदन किल्ल्यावर आलेलो आहे.
बाहेर टोपी काढ, गरम होत असेल.
बेलमाचीच्या अलीकडं या ठिकाणी खोलवडी बघा, पलीकडं बेलमाची आहे आणि आम्ही चंदनवंदन किल्ल्यावर निघालेलो आहोत. बाळूमामाच्या नावाने,
चांगलं.
बाळूमामाच्या नावाने.
चांगलं.
चला आता पूर्ण शूटिंग दाखवायचं, शूटिंग चालू आहे बरं का. हळूहळू चला, आता काय वर चालू आहे,
मग येऊ का काय?
आता काय मेन पॉइंटला आलोय. हळूच हळूच घसरलं ना डायरेक्टच खाली. चला सरळ वाट आहे, चालत राहा.
ए भैया, आम्हाला म्हणतोय आमचं.
या ठिकाणी चंदनवंदन गडावर निघालेलो आहोत, किल्ल्यावर आलेलो आहोत.
सांग भला बोला.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
सांग भले.
चला
गँग, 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 गँग. या सगळ्यांनी पुढे पळा.
पुढं पळा, पुढं हळूहळू, खाली बघू नका, सरळ वाटेनं चला. बारीक वाट आहे इथनं नाजूक. किल्ल्याच्या वर आलेलो आहोत चंदनवंदन गडावर. चल जायचंय का पुढे? जा पुढे.
हो, ती पडली नाही तुझी. हा? पडली नाही, ती कडेला थांबलेली पोरं पडताना.
आलेल्या या भूमीत चंदनवंदन गड किल्ला या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गडाच्या गडावरच आलेलो आहोत, गडाच्या नजीकच आहोत, चाललेलो आहोत. हळूच हळूच चला. पलीकडून बेलमाचीकडून अलीकडच्या साईडला आलेलो आहे, तिथून वाट आहे. कटळायचं नाही, पळायचं नाही, हळूहळू चालत राहायचंय. जवळच आलेलो आहो. चला ए, चालत या. बोला बोला बाळोमाच्या नावानं
सांग मला.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
आई तुळजा भवानी माता की.
जय.
बोला बोला बाळोमाच्या नावानं.
सांग मला.
चला ए, जवळच आम्ही किल्ल्यावर जात आहोत.
असल्या ह्याच्यात नेऊन चढायला लावलं.
दाट झाडी, सरळ रस्ता. चला ए, वरती पाण्यापाशी जायचंय तळ्यावर. त्या गुहेपाशी आलेलो आहोत. चला की. अय गुहा आली, गुहा.
म्हणजे आपलं काहीच नाही वय, आपण नुसतंच अंधार.
गुहा बघून घे.
म्हणजे गुहेत आपलं सगळं अंधार वय.
अंधार ते नसतंय वय, ते काय म्हणतात गुबड बिबड तिथं लाटाकतात.
म्हणजे आपण गेलं की गोबड्या सगळ्या बाहेर येणार.
तिथनं नाही रस्ता वरती जायला. चला ए पळा, कटाळी का काय ते. पळत राहा, चालत राहा.
माकडं कुठं गेली
इथं कुठे माकडं येतात आता, माकडं खाली गेली. माकडं उन्हाळ्याचे खाली येते
का म्हण?
का म्हण त्यांना नको बाई खाया बिया.
आपण खायला इथं करवंद असते का?
करवांद वांद आत्ताशी लागले. इथं जायचंय का? इकडून आहे का इकडून आहे?
काय त्या दगडांच्या पलीकडून काका रस्ता आहे.
होय, शॉर्टकट न जायचं का? हो की इथनं वाट लागली.
हा, मग तेच की तिथनं असा रोड आहे दगडांच्या पलीकडून.
या या जवळ या.
वाटाने इकडून रोड आहे.
हो की मग शॉर्टकट नाही इथनं जाऊ. या इथनं
त्याला शॉर्टकट नाही.
तुम्ही या तिथनं, आम्ही येतो इथनं. या
ओ. काका, मला हात द्यावा.
दरवाजाच्या गुहेत आलेला आहे. दे हात दे वर या.
अहो थांबा, अहो पाय थांबा.
ते शॉर्टकट
इथे पण राहा. इथे माकडा.
इथं मग चला पुढे.
काका, काका.
आम्ही रस्त्यानं आलो, तुम्ही शॉर्टकट नाही येत आहे होय. आता किल्ल्याच्या जवळच आलेलो आहोत. काय वाघ आलाय का काय? आवन भाव काय करतोयस? या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत बर का. पावसाचं संरक्षण व्हावं म्हणून पहिल्या पहिल्यापासूनच या ठिकाणी भिंत आहे. गुहा पण आहे ना पुढे का पुढं?
भैया, सगळ्यांचं पडलेला इथं टाकलं.
या ठिकाणी बघा चंदनवंदन किल्ल्याच्या वर आलेलो आहोत. आबाळ आलेला आहे. जार कोणी फोडलाय. चला आता आलोय जवळ.
इथलं पाणी.
इथनं वर गेलं की आलं.
काका थांबा. वर ये, अंड्या बाहेर जरा तसाच. इथं आम्ही फोटो काढले.
या ठिकाणी बघा गुहेजवळच आलेलो आहोत. राजवाड्याला सातारा वाय रस्ता आपण पुढं गुहेतनं कसा आपण दाखवणार आहोत. तो बंद केलेला आहे. पुढे पुढे गुहेतनं रस्ता आहे.
अहो, पण त्याच्यात पैसे भरून.
ते चला ए, ती येत्यात बरोबर. चला तिथं
काका, इथल्या कामात बसवायचं.
इथं कमानीत बसू गुहेत.
ते खूप आहे वाय.
गुहा म्हणत्या ते जवळ रस्ता नाही का. चला ए पळा. खाली यायचंय अजून आपल्याला. खाली यायचं सोपं आहे.
काका, पाणी नसलं ना तुम्ही मला उचलून घे.
पाणी पाणी असेल घेऊन
काका बसा.
आलो गुहेत.
काका बसा.
या ठिकाणी पहा गुहा. हे काय इथं बसाय, इथं बसायचंच आहे.
बसा खाली.
हो कितली गुहा.
लय दम लागला ना.
ह्या ठिकाणी बघा जाताना गुहा आहे. इथं कोण काय पहिलं स्वयंपाक करत होतं काय?
थांबा की.
हे काय इथंच बसलोय की. ह्या ठिकाणी बघा फार मोठी आखीव आणि रेखीव गो. तो कोणतरी स्वयंपाक करत असेल पहिलं.
नाही.
दगडाची कशी चूल बनवली, दगडच त्या मापाचं इथं. जेवण बनवायला भारी आहे वरती. पुन्हा तिथंच आलो
हो.
नाही, दुसरीकडं का तिथंच आलो मग खाली झेंडा होता ना
नाही, तिकडं नाही, दुसरीकडे आलो आपण.
का वरती जायला रस्ता आहे? चला बरं इथनं शॉर्टकट आहे का? <laughs> तिकडं फिरून कशाला जायचंय?
अ, नाही, ही दुसरी कमान नाही होय, तिथं खालची दुसरी कमान.
पण इथनं पण वाट आहेच की हो की इकडे.
अहो, पण गुप्त दरवाजे त्यांना दाखवतो की.
<laughs> थांब ते येत्याल येत्याल बरोबर. ते कुठनं इथं आलंय का? <laughs> अरे इथनं, अरे इथनं शॉर्टकट आहे.
ए, मला गुप्त दरवाजा भेटला.
अहो इथनं असं आलं ना
ए, गुप्त दरवाजा भेटला कमानीच्या आतनं.
तुम्ही, इथनं शॉर्टकट नाही या. अहो इथनं रा इथनं रस्ता आहे तिकडून पण त्यो त्यो रस्ता तिथंच जातोय.
तुम्ही कुठनं आला?
आम्ही गुहेतनं आत गेलो, गुहेतनं इकडं आलो बाहेर.
टेंगुळ आलाय वाटतं.
होय ढोल टाकलाय.
ही दगड ठोकला. ए, गुप्त दरवाजा बघितला का? या तुम्ही पुढे, तुम्हाला दाखवतो मी. तो. हा, येतो, थांबा.
हा इथनं शॉर्टकट मार्ग आहे वरती जायला. या ठिकाणी बघा गुहेतनं आत आल्यानंतर आम्ही वर आलेलो आहे. गुप्त दरवाजातनं वर आलेलो आहोत. चंदनवंदन किल्ला भोवतीनं असं डोंगर आहे.
चला ए खाली वाकून या. कुठून गेलो आणि कुठं आलो कळलंच नाही.
चला काका घरी.
आता मग घरीच जायचं की वरनं, आता वर नाही आलो. ह्यो इथंच कटाळला. ए आलोय आता वर. पाणी वर हे इथं वरती आलं की पाणी तळ नाही तर पाण्याच्या तळावर आलोय. ओके इथनं जवळ आहे. आहे का वर जायला? थांब बघू बरं.
सगळेजण आले तर
सगळे ते काय तिथनं पलीकडं असून इकडे. ए हे खाली हिल इथनं हे वाटण. ए इथनं हळूच.
हा काय तुला टेंगू आलाय.
ए ए इथनं वर हळूच या, पडायचं काम आहे. इथनं बाबा कितनं त्याच्यावर पायरीव दे की पाय सोपं सोड, पायरीव नाही.
मला की खाल्लं रोड आहे ना
ओके असंच वर आहे.
सपाटी होय. काय दगड कापले
फिरून फिरून ते
इथं झालं, तिथनंच येणार.
पाण्याच्या बाटलीसाठी जाते. बॉटल देऊ घरी. पाण्यापाशी चालू आता. अरे जवळ आलो, चला. या ठिकाणी बघा आपण आलेलो आहोत. अय पारापाशी आलोय. अय राहू दे बॉटल यावर.
इकडून इकडे रस्ता ह्यो. हे काय आता ह्याच्या वर गेलं की गेलंच.
अहो पण
ये ओके.
उद्या त्यांची बाटली पडली ती तिथं.
बाटली म्हणावर राहू दे. बाटलीला काय आता पडल्यावर बसता का? या ठिकाणी बघा चंदन वंदन किल्ल्यावर आलेलो आहोत. ए आलो वर आता. या ठिकाणी वरती आलेलो आहे. आता इथनं प्लेन या झालं. या ठिकाणी बघा करवंदाची झाडे लागलेली आहेत. चंदन वंदन किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. चला ए असाच या यायला येईना वय. आलोय आता. इथनं काय सरळ रस्ता आहे. आहेत की काय झाडीच लागल्यात. पाणी आता हा पुढे जावं लागणार. इथे पाणी वर चला. ए आलंय आता प्लेन रस्त्याला आलोय. पळा पळा पळाय, एकच घाट आहे की झाला. चंदन वंदन पशी या ठिकाणी.
या ठिक या साईडला आपलं बेलमाची गाव आहे बरं का. या ठिकाणी बघा बेलमाची गाव आहे. बेलमाची गावाच्या वरतीच हे चंदनवंदन किल्ला आहे. या ठिकाणी सूर लाईटीविषयी आलेला आहोत. चला चला होय. चंदन वंदन किल्ला वरती. चला ए आलंय जवळ. पळा पळा पळा, जवळ आलंय. हे का आता प्लेन रस्ताच लागला ना, आता काय टोकाव आलो. आता काय सरळ रस्ता येईल. बोला बोला बाळोमाच्या नावाने, बोला बोला हलसिद्धनाथाच्या नावाने, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी बघा किल्ल्यावर पोच झालेला आहोत. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग बोले. या ठिकाणी बघा किल्ल्यावर आले. अय चला की तळ्यात पाणी का बघू. चला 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 आलोय. रिटर्न जायचंय का नाही?
किती वाजले?
वाजले पाच, पाच सत्तावीस, साडेपाच वाजाय आलेत. चला करवंद थोडा या जाळी आलेत.
बघाय तर या तर. या ठिकाणी बघा लहान मुले कटाळलेली आहेत आणि करवंद्याच्या जाळीपाशी आलेला आहोत. चला या लवकर. हा बघा चंदनवंदन किल्ला, किल्ल्याच्या भोवतीने वर आलेला आहोत. सुंदर असा परिसर. चला ए.